मर्द को कभी दर्द नहीं होता. पुरुष रडतच नसतात. त्याला फक्त कुटुंबाची जबाबदारी घ्यायची असते. त्याला थकता येत नाही, त्याला झुकताही येत नाही, त्याला नकार पचवायचे असतात. चुकीला माफी नाही असं म्हणत त्याला कठोरही बनायचं असतं. अशा कितीतरी गैरसमजांना या काही सेकंदांच्या दृश्यांनी खोटं ठरवलंय. मर्द को भी दर्द होता है अशा कॅप्शनसहित हा व्हिडिओ तुफान व्हायरल झालाय. बोरीवली स्थानकात एक कोपरा पाहून हुंदके देणारा, लोकांच्या नजरा वाचवायला तोंड खाली घालून रडणारा, कुणाला कळू नये म्हणून दोन्ही हाताने आपले अश्रू लपवणारा आणि आवाज न काढताच आतल्या आत हुंदका गिळणाऱ्या या तरुणाचा व्हिडिओ अनेकांना आपल्या आत दडलेल्या हळव्या पुरुषाची आठवण करून गेलाय. तिलक दुबे नावाच्या एका व्यक्तीनं हा व्हिडिओ सोशल मीडियावर शेअर केलाय. पाठीवर बॅग घेऊन हा तरुण जणू अशा ट्रेनची वाट पाहत होता जी त्या प्लॅटफॉर्मवर कधीच येणार नाहीये. व्हिडिओ शूट करणाऱ्या तिलक दुबेंनी त्याची विचारपूस केली. काय झालं, सगळं ठीक आहे ना, असा प्रश्न केला. त्यावर तरुण म्हणाला, काही नाही, बस आठवण आली कोणाची तरी, विचारल्याबद्दल धन्यवाद. अपेक्षांचं आणि जबाबदारीचं ओझं वाहणाऱ्या तरुणाईला हा व्हिडिओ प्रचंड भावनिक करून गेलाय. रडणं हे कमकुवतपणाचं लक्षण नाहीये. एका जादूच्या झप्पीनं मन हलकं होतं. अशा लाखो प्रतिक्रिया या व्हिडिओवर येत आहेत. शेवटी aruna dhere पुरुषांच्या याच हळवेपणाबद्दल लिहिताना म्हटल्याच होत्या की त्याच्या ओळखीआड असते एक अदय ओळख. तो यमुनेच्या जळात कधी कान्हा होऊन हसतो तर कधी कालिया होऊन डसतो. राधे, पुरुष असाही असतो.